नमस्कार मित्रांनो, मी CA Gaurav Gadekar. मागील व्हिडिओमध्ये आपण करदात्याचे हक्क आणि जबाबदाऱ्या समजून घेतल्या. आज आपण आर्थिक वर्ष आणि मूल्यांकन वर्ष यांच्या संकल्पना स्पष्ट करून घेऊयात, जी कर भरताना अत्यंत महत्त्वाचे आहे. आर्थिक वर्ष म्हणजे फायनान्शियल इयर हे आपण कमवलेले उत्पन्नाचे वर्ष आहे, जे एक एप्रिल ते एकतीस मार्च पर्यंत असते. उदाहरणतः मागील आर्थिक वर्ष होते दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस, जे एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सुरू झाले आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी समाप्त झाले. मूल्यांकन वर्ष म्हणजे असेसमेंट इयर हे आपल्या उत्पन्नाचे मूल्यांकन आणि कर भरण्याचे वर्ष आहे, जे आर्थिक वर्ष संपल्यानंतर सुरू होते आणि एक एप्रिल ते एकतीस मार्च या कालावधीत असते. उदाहरणतः सध्याचे मूल्यांकन वर्ष आहे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस, जे एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल आणि एकतीस मार्च दोन हजार रोजी समाप्त होईल. आर्थिक वर्ष आणि मूल्यांकन वर्ष म्हणजेच फायनान्शियल इयर आणि असेसमेंट इयर मध्ये फरक समजून घेणे कर भरताना अत्यंत आवश्यक आहे. जागरूक राहा आणि योग्य वेळेत अनुपालन करा. धन्यवाद.